नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. हिंदू ज्ञानपीठ स्कूल स्थापना 1966 नियमानुसार सुरू ठेवण्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना अकोला वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर. हिंदू ज्ञानपीठ स्कूल या शाळेची स्थापना 1966 रोजी करण्यात आलेली आहे. शाळेच्या परिसरातील तसेच अकोला शहरातील अनेक विद्यार्थी या शाळेमध्ये गेले कित्येक वर्षापासून शिकत आहे. मात्र काही महिन्यांपूर्वी शाळेचे संचालक श्री चंद्रशेखरजी गाडगीळ यांनी एकदमच कोणतीही पूर्वसूचना न देता शाळा बंद करण्यात येत आहे असे जाहीर केले. या कारणामुळे पालकांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. या शाळेमध्ये बालवाडीपासून ते दहावीपर्यंतचे विद्यार्थी शिकत आहे. शाळेचे संचालक श्री चंद्रशेखरजी गाडगीळ यांनी 23 मे 2024 रोजी विद्यार्थ्यांच्या पालकांना बोलावून आम्ही शाळा बंद करत आहे असे शाळेचे संचालक यांनी सांगितले. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये व पालकांच्या मनामध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यामध्ये विद्यार्थ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान होईल असा संताप पालकांनी व्यक्त केला आहे. संबंधित संचालकांनी शाळा बंद ठेवण्याचा निर्णय मागे घेऊन शाळा पुन्हा चालू करावी याकरिता पालकवर्ग व महाराष्ट्र नवनिर्माण सेना अकोला वतीने आज दिनांक 24 मे 2024 रोजी जिल्हाधिकारी अकोला यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पालकवर्ग व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अकोला जिल्हाध्यक्ष पंकज साबळे व महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदू ज्ञानपीठ शाळा आहे, त्या शाळेमध्ये माझे दोन मुलं आहेत. मी डोळ्यांनी अंध आणि पायाने अपंग आहे. माझी मिसेस बी अंध आहे. तर अचानक या लोकांनी सांगितले की आम्ही शाळा बंद करणार आहोत आणि TC घेऊन जा. तर माझे मुलं RDमध्ये आहेत आणि मी अंध असल्याकारणानं मला रोजगार नाही आहे, काही नाही आहे, तर काही हरकत नाही. पण एकदम डायरेक्ट त्यांनी सांगितलं तर मी पैसा दुसऱ्या शाळेमध्ये भरू नाही शकत. तर मग माझ्या मुलाचं नुकसान होणार आहे आणि आमचं काय करावं ते आम्हाला समजून नाही राहिलं. आणि दुसऱ्यांचे लोकांचे मुलं आहेत त्यांचंही नुकसान होणार आहे. हे डायरेक्ट अचानक शक्य नाही आहे ना. आणि याला काय करावं आम्हाला ते सुचून नाही राहिलं. आता आमची हेच इच्छा आहे की शाळा बंद नाही झाली पाहिजे आणि आमच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, पैसे भरणे म्हणजे दुसरे शाळेवाले घेऊन नाही राहिले तर आम्ही तर पैसे कसे काय भरावं आणि आम्हाला पैसे भरू नाही शकत, आम्ही आमचं पोटच नाही भरू शकत तर पैसे कसं काय भरावं. तर हा माझा प्रश्न आहे साहेब. तर तुम्ही या गोष्टीवर काही नोंद घ्या आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी आमची इच्छा आहे.
स्थानिक गौरक्षण रोडवर हिंदू ज्ञानपीठ शाळा या शाळेची स्थापना 1966ला झाली. या शाळेमध्ये आजूबाजूच्या परिसरातील सह शहरातील अनेक भागातील विद्यार्थी ते शिक्षण घेतात. मात्र काही दिवस पहिले शाळेचे संचालक चंद्रशेखरजी गाडगीळ यांनी जाहीर केले की आम्ही शाळा बंद करत आहे, पालक सभा बोलून. मग सभेमध्ये आणखी तोडगा निघाला, पुन्हा आम्ही शाळा सुरू करतो. पुन्हा काल 23 मे रोजी यांनी पालक सभा बोलवली आणि आम्ही शाळा बंद करतो, तुम्ही तुमच्या पाल्यांची TC काढून, मुलांची TC इथून काढून घ्या.
खरं पाहिलं तर शासनाला कुठलीच पूर्वसूचना न देता हे यांनी असे जाहीर केले. यामध्ये तुम्हाला एक सांगतो, यांना फक्त आर्थिक याच्यातून फायदा घ्यायचा आहे. तुम्ही या शाळेमध्ये पाहिलं तर एकदम मजूर वर्ग म्हणा की मिडल क्लास म्हणा, खूप गरीब विद्यार्थी याची परिस्थितीचे विद्यार्थी शिकतात आणि यामध्ये फक्त दिरंगाई करत आहे की आम्हाला काहीतरी आर्थिक फायद्यासाठी यांनी शाळा विकत आहे. त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना आज इथे निवेदन दिलेलं आहे. याच्यात आमच्या 8 ते 10 मागण्या आहे आणि लवकरात लवकर संबंधित संचालकावर नियमानुसार कारवाई करावी आणि एवढे सारे विद्यार्थी आहे हे शिक्षणापासून वंचित राहिले नाही पाहिजे. आज तुम्ही पाहिलं असणार तर मुलांच्या आणि पालकांचे पूर्ण भीतीचे वातावरण झालेले आहे. मुलं झोपत नाही रात्री, ते म्हणतात आई माझी उद्या कुठल्या शाळेत माझी ॲडमिशन होणार की नाही होणार, की माझी शाळा बंद होणार की नाही, माझी बंद झाल्यावर मी कुठं ॲडमिशन भेटणार. आणि आपण पाहिलं असणार तर पहिली ते दहावी यामध्ये जर मधातली TC काढली तर कुठल्या शाळेमध्ये ॲडमिशन भेटत नाही. एक कोटा असतो शाळेचा, बाकीच्या आजूबाजूच्या शाळा कोणीच या यांच्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन द्यायला तयार नाही आहे. तर याचं खरोखर शासनाने गांभीर्य घेतलं पाहिजे. हे संबंधित जो संचालक आहे त्यांनासुद्धा चांगली तंबी दिली पाहिजे, यांची मनमानी ती थांबली पाहिजे. जर अशी मनमानी थांबली नाही तर आम्ही स्वतः महाराष्ट्र निर्माण सेना व सर्व पालकवर्ग यांना जर शाळा चालवता येत नसेल तर शाळा आम्ही स्वतः चालवतो आणि कशी शाळा चालवतात हे आम्ही दाखवून देऊ.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.